हॅलो, आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करूया हे सम. आणि इकडे आपल्याला फक्त स्टेटमेंट दिलंय बघा, स्टेटमेंट बघा काय दिलंय. Find the height of an equilateral triangle having side two A. म्हणजे आपल्याला इकडे काय ड्रॉ करायचंय, एक इक्विलॅटरल ट्रायंगल ड्रॉ करायचंय. इक्विलॅटरल ट्रायंगल म्हटलं तर आपल्याला माहित आहे तिन्ही जे बाजू आहे त्यांचं लेंथ सेम आहे आणि लेंथ किती दिले आपल्याला टू ए. म्हणजे एबी चं लेंथ, एसी चं लेंथ आणि बीसी तिघांचं लेंथ असणार आहे टू ए, हे मेन्शन केलं. पण हे आपण ड्रॉ केलंय म्हणजे आपल्याला गिवन लिहावं लागेल. म्हणजे आपण गिवन मध्ये काय मेन्शन करणार, Triangle A B C is an equilateral triangle having side two A. तर फाइंड काय करायचं, find the height of an equilateral triangle. आता हाईट म्हटलं तर अल्टिट्यूड. आता अल्टिट्यूड आपण ए पासून ड्रॉ करू शकतो, बी पासून ड्रॉ करू शकतो, नाहीतर सी पासून ड्रॉ करू शकतो. कोणतं ड्रॉ करायचं आणि कोणतं फाइंड करायचं? इक्विलॅटरल ट्रायंगल मध्ये तिघांचं लेंथ सेमच असणार आहे, म्हणजे कोणतंही एक ड्रॉ करायचं आणि त्याचं लेंथ फाइंड करायचं. चला आपण ए पासून ड्रॉ करूया, म्हणजे ए पासून आपण अल्टिट्यूड ड्रॉ करणार, म्हणजे हे झालं हाईट, याचं लेंथ आपल्याला फाइंड करायचं आहे. पण हे मेन्शन करावं लागेल गिवन मध्ये, Draw A M perpendicular to B C such that B dash M dash C, आणि हे फाइंड करायचंय म्हणजे लिहायचं टू फाइंड ए एम लिहिलं. Very good. आता म्हणजे ड्रॉ केलं, गिवन लिहिलं, टू फाइंड केलं. आता आपल्याला सॉल्व्ह करायचं. तर सॉल्व्ह करताना आपल्याला फाइंड काय करायचंय बघा, ए एम फाइंड करायचं. ए एम जे आहे ते कोणत्याही ट्रायंगलचं साईड आहे का, बाजू आहे का? तुम्ही सांगणार हो ना, ट्रायंगल ए एम बी नाही तर ट्रायंगल ए एम सी, कोणतंही आपण घेऊ शकतो. समजा आपण ट्रायंगल ए एम बी घेतलं तर आपण लिहितोय या ट्रायंगल मध्ये आपल्याला एक अँगलचं मेजर नाईन्टी डिग्री आहे, म्हणजे राईट अँगल ट्रायंगल हे आपल्याला माहित आहे, ते लिहून घ्या तिकडे. In triangle A M B angle A M B is equal to ninety degree. का बरं हे आपल्याला दिलंय. ओके, आता या ट्रायंगल मध्ये, या राईट अँगल ट्रायंगल मध्ये दोन अक्यूट अँगल आहेत, त्यापैकी कोणत्याही एक अक्यूट अँगलचं मेजर आपल्याला माहित आहे का? बघा बघा बघा, विचार करा विचार करा आणि बोला मला कोणतं माहित आहे? तुम्ही सांगणार हो अँगल बी माहित आहे ना, अँगल बी किती आहे? Sixty degree. का बरं? Angle of an equilateral triangle. Very good. म्हणजे या राईट अँगल ट्रायंगल मध्ये आपल्याला एक अक्यूट अँगल माहित आहे, म्हणजे राहिलेलं उरलेलं जे अक्यूट अँगल आहे त्याचं मेजर किती असणार आहे? Thirty degree. का बरं? आपल्याला रिझन माहित आहे, ते आहे रिमेनिंग अँगल, नाहीतर लिहायचं अँगलचं property of a triangle. Very good. म्हणजे हे ट्रायंगल जे आहे ते जे तीन अँगल्स आहेत ते बघा काय ते thirty degree, sixty degree, ninety degree triangle. म्हणजे पुढे काय येणार? Therefore triangle A B is a thirty degree, sixty degree, ninety degree triangle. आणि हे ट्रायंगल म्हटलं तर आपल्याला थिअरम माहित आहे कोणतं आहे? Therefore by thirty degree, sixty degree, ninety degree triangle theorem. हे थिअरम आपण ऑलरेडी डिस्कस केले ना, मी ऑलरेडी व्हिडिओ केले, नाही बघितले तर बघून घ्या, त्याचा लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये दिले. आता या थिअरम प्रमाणे आपल्याला माहिती आहे दोन गोष्टी मिळतात. Side opposite to thirty degree मिळतं. Side opposite to thirty degree इकडे म्हटलं तर कोणतं आहे ते बीएम आहे, आणि बीएमचं लेंथ किती असणार? Half of the हायपॉटेन्यूज म्हणजे ए बी. ओके, पण आपल्याला बी एम फाइंड करायचंय का? नाही सांग. आपल्याला काय फाइंड करायचंय? ए एम. आणि एम बघा काय ते, A M is side opposite to sixty degree. हो, ते दुसरं रिझल्ट आहे, म्हणजे इथे युज करू शकतो. म्हणजे आपण काय लिहिणार? A M is equal to root three upon two times hypotenuse. So root three upon two into hypotenuse म्हटलं तर काय? A B. आणि याचं रिझन काय लिहायचं? Side opposite to sixty degree लिहिलं. हे झालंय म्हणजे आता व्हेरी गुड. आता तुम्ही सांगणार एबीचं लेंथ सबस्टिट्यूट करायचं, म्हणजे आपण लिहिणार काय? A M is equal to root three upon two into A B. एबीचं length किती? टू ए. काय कॅन्सल होत आहे का? हो, सोपं आहे. टू आणि टू कॅन्सल, म्हणजे काय झालं? रूट थ्री इंटू ए. म्हणजे एम चं लेंथ किती झालंय? एम चं लेंथ आहे रूट थ्री ए. युनिट्स लिहायचं म्हणजे समजलं झालं, पण सोपं होतं की नाही? हे होतं thirty degree, sixty degree, ninety degree triangle थिअरमचं application. कसं लिहायचं, कसं स्टेप्स लिहायचं, रिझन काय लिहायचं, कुठे लिहायचं, ते समजलं? आवडलं? प्रॅक्टिस करा म्हणजे तुम्हाला अजून समजणार. आणि आवडलंय म्हणजे व्हिडिओला लाईक करा. आणि जर तुम्ही सिमिलॅरिटी प्रिपेअर करताय तर वन पॉईंट थ्री साठी इकडे क्लिक करा आणि वन पॉईंट फोर साठी इकडे क्लिक करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत शिकत राहा, स्माइल करत राहा, शेअर करत राहा.